आज आपण आपल्या Creative Bites या यूट्यूब चॅनलवर लहान मुलांचं फेवरेट Strawberry juice, लालबुंद रसरशीत पिकलेल्या स्ट्रॉबेरी आहेत, त्यांचा आपण ज्यूस बनवणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये मार्केटमध्ये स्ट्रॉबेरी यायला चालू होतात. स्ट्रॉबेरी थंडीच्या दिवसामध्ये जर खाल्ल्या तर आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. स्ट्रॉबेरीमध्ये जे सी व्हिटॅमिन असतं, जे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवतं, तसेच आपल्याला इन्फेक्शनपासून सुद्धा दूर ठेवतं. त्यामुळे एक कप जर आपण स्ट्रॉबेरी खाल्ली तर आपल्याला दिवसभर एनर्जेटिक वाटतं. स्ट्रॉबेरी ही लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच खायला आवडते, पण नुसती स्ट्रॉबेरी जास्ती खाल्ली जात नाही. त्यामुळे आपण स्ट्रॉबेरीच्या वेगवेगळ्या रेसिपीज करतो. आपण आपल्या चॅनलवर स्ट्रॉबेरीचं जॅम कसा बनवायचा त्याची पण रेसिपी टाकलेली आहे. आता आपण स्ट्रॉबेरीचा ज्यूस बनवतो आहे. त्यासाठी स्ट्रॉबेरी धुवून घ्यायच्या. आपण स्ट्रॉबेरी धुताना त्याच्यामध्ये किंचित फ्रूट सॉल्ट घातला आहे, त्यामुळे आपल्या स्ट्रॉबेरीचं जे माती किंवा त्याला काही किडे लागलेले असतील ते निघून जातात. आणि स्ट्रॉबेरी स्वच्छ करून घ्यायच्या. स्ट्रॉबेरी स्वच्छ करून त्यांना बारीक कट करायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ज्यांना साखरेचा प्रॉब्लेम आहे त्यांनी नुसतं स्ट्रॉबेरीमध्ये पाणी किंवा दूध घालून पण आपण हा शेक तयार करू शकतो. आपण फक्त साखर आणि पाणी घालून हा शेक तयार करतोय. पूर्वी स्ट्रॉबेरी फक्त महाबळेश्वरलाच मिळायच्या, पण आता स्ट्रॉबेरी पूर्ण महाराष्ट्रात मिळतात. आपण या कोल्हापूरच्या स्ट्रॉबेरींपासून ज्यूस तयार करतोय. आपण नियमित सीझनल आणि रंगीबेरंगी फळे खाल्ली पाहिजेत, ज्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती चांगली राहते. आपण आता आपले स्ट्रॉबेरी कट्स करून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये पुदिना घातला आहे आणि साखर घातली आहे आणि रॉक सॉल्ट टाकलं आहे आणि पाणी घातलं आहे. अशा पद्धतीने आपला शेक आता तयार होतो आहे. घरामध्ये स्ट्रॉबेरी आणून जर अशा पद्धतीने फ्रूट शेक तयार केला तर खूप रिजनेबल रेटमध्ये आपल्याला प्यायला मिळतो आणि पोटभर सगळ्यांना भरपूर प्यायला मिळतो. मार्केटमध्ये एका ग्लासची किंमत भरपूर असते, त्यापेक्षा जर घरामध्ये स्ट्रॉबेरी आणल्या तर सगळ्या मुलांना खायला फ्रेश ज्यूस तयार मिळतो. कमी मेहनतीमध्ये झटपट होणारा Strawberry juice. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि रेसिपी जर आपली आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.